शिर्डीमध्ये दोन ठिकाणी हॉटेलमध्ये अवैध वेश्याव्यवसाय सुरू असल्याची माहिती गोपनीय सूत्रांकडून मिळाल्यानंतर शिर्डी उपविभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डी पोलिसांनी त्या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून खात्री केली आणि तिथे मंगळवारी संध्याकाळी छापा टाकला असता दोन आंबट शौकीन आरोपी आणि चार महिला मिळून आल्या असून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत पुढील कारवाई सुरू केली आहे. शिर्डी पोलीस ठाण्यात विविध कलमांन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. तसेच हॉटेल चालकांवरही कारवाई होणार असल्याची माहिती DYSP Shirish Vamne यांनी दिली असून छापा पडताच हॉटेल चालक मात्र फरार झाले आहे. शिर्डी पोलिसांच्या या कारवाईमुळे साईबाबांच्या पवित्र शिर्डीमध्ये अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले आहे. याबद्दल माहिती देताना शिर्डीचे DYSP Shirish Vamne म्हणाले, आम्हाला गोपनीय पद्धतीने माहिती मिळाली की शिर्डी शहरातील पालखी रोडवरील हॉटेल सावता आणि हॉटेल बारकाबाई या दोन्ही ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय सुरू आहे. सदर दोन्ही ठिकाणी मंगळवारी संध्याकाळी धाड टाकली असता दोन आरोपी आणि चार महिला मिळून आले आहे. आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात हॉटेल सावताचा संचालक मंगेश शिंदे राहणार पानमळा आणि हॉटेल बारकाबाईचा संचालक विनेश शिंदे राहणार गोदावरी वसाहत तालुका राहता असे असून दोघेही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. दरम्यान शिर्डी पोलिसांच्या या कारवाईचे नागरिकांमधून कौतुक होत आहे.
लाजू राहिली, लाजू राहिली ती.
शंभू बोलो.
आज शिर्डी शहरामध्ये दोन ठिकाणी अवैध वेश्या व्यवसाय असल्याची माहिती आम्हाला गोपनीय पद्धतीने मिळाली होती. या अनुषंगाने आम्ही दोन्ही ठिकाणी आमचे पथके रवाना केले असता आपण सदर दोन्ही ठिकाणी धाड टाकून दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि यामध्ये ज्या चार महिला आढळून आलेल्या आहे त्यांना देखील आपण ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील आपण कारवाई करत आहोत.
हा व्यवसाय किती काही नागरिकांच्या तक्रारी होत्या का काय?
या जे आपण कारवाई केली याच्यात आपल्याला नागरिकांकडून देखील तक्रारी प्राप्त होत्या आणि सदरच्या ज्या महिला आहेत यांच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे, परंतु ते पुन्हा पुन्हा असे प्रकार करत असल्यामुळे आज देखील आपण दोन ठिकाणी कारवाई केली आणि याच्यामध्ये 2 आरोपी आणि 4 महिला यांना ताब्यात घेतलेलं आहे.
कोणत्या कोणत्या हॉटेलवर कारवाई केली सर?
यामध्ये जे हॉटेल सावता पालखी रोड आणि हॉटेल बारकाबाई गेस्ट हाऊस अशा दोन हॉटेलवर आपण कारवाई केलेली आहे. आणि
यामध्ये जे हॉटेल मालक आहेत.
यात जे हॉटेल मालक आहेत त्यांच्या आपल्याला नावे निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांच्यावर देखील आपण त्यांना गुन्हेगार करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून त्यांच्यावर देखील कायदेशीर पुढील कारवाई करणार आहोत.
ठीक.